विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणी संख्येवर आधारित अत्यंत दोन महत्त्वाची उदाहरणे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा काय आहेत ती उदाहरणे. 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या पुढील पैकी कोणती? पाया म्हणजे काय ते आधी आपल्याला समजून घेतलं पाहिजे. त्रिकोणी संख्येचं सूत्र n गुणिले n अधिक 1/2. यातील हा जो n आहे, n म्हणजे पाया, हा पाया आपल्याला दिलेला आहे 21, 21 गुणिले आणि या पायावरून आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची आहे. 21 अधिक 1 22, 22 छेद 2, 2 ने 22 ला भाग जाईल, बे एके बे, बे एके बे, 21 गुणिले 11 येईल, 11 एके 11, 11 दुने 22 आणि 1 23, उत्तर आलं आपलं 231. तर 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या असेल 231, पर्याय क्रमांक 1. म्हणजे पाया जर दिला असेल तर त्रिकोणी संख्या आपण अगदी सहजपणे काढू शकतो. तर चला आता याच्या उलट पाहूया. आता तुम्हाला त्रिकोणी संख्या दिली आणि या संख्येचा पाया काढायचा आहे. पुन्हा हे सूत्र आपण त्रिकोणी संख्येचं वापरणार आहोत. त्रिकोणी संख्या बरोबर n गुणिले n अधिक 1/2. त्रिकोणी संख्या तुम्हाला आता दिलेली आहे आणि हा n काढायचा आहे तुम्हाला. n म्हणजे पाया, पाया बरोबर किती? तर चला ही त्रिकोणी संख्या आहे 171 बरोबर n कंसात n अधिक 1 या दोघांच्या मध्ये गुणाकार आहे भागिले 2, 2 इकडे भागिले इकडे होईल गुणिले, 171 गुणिले 2, बे एक बे, बे साती 14, बे एक बे एक 3, 342 बरोबर n गुणिले n अधिक 1. या दोन्ही संख्या क्रमागत नैसर्गिक संख्या आहेत, एका पाठोपाठ एक येणाऱ्या, दोघांचा गुणाकार आहे 342. मग आपण आता हा n कसा काढणार आहोत? तर 342 चे अवयव पाडूनही तुम्ही हा n शोधू शकता. मी या ठिकाणी तुम्हाला अवयव पाडून दिलेले आहेत. पहिला अवयव मिळाला आपला 18, दुसरा मिळाला 19. यातली जी छोटी संख्या आहे ही n आहे आणि ही n plus 1 आहे, तर n that is 18. आपलं उत्तर असेल 18, 18, 18 पाया असेल. किंवा दुसरा यावर पर्याय आहे 342 मधून 342च्या जवळ असणारी पूर्णवर्ग संख्या कोणती की जी संख्या 342 मधून वजा होऊ शकते, तर ती संख्या आहे 324. पूर्णवर्ग संख्या म्हणतोय मी, ही 342 मधून वजा होते म्हणजे त्यापेक्षा ती छोटी आहे आणि 324 हा 18चा वर्ग आहे, म्हणून या त्रिकोणी संख्येचा पाया असेल 18 आणि आपला उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. अशा दोन पैकी कोणत्याही एका पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता, परंतु यासाठी तुमचे कमीत कमी 30 पर्यंतचे वर्ग पाठ असणं आवश्यक आहे आणि ते जर पाठ असतील तर या ठिकाणी 18 तुम्ही लगेच शोधू शकता. मला असं वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you for watching.